हो पप्पा, आ, बोलायचं होतं तुमची जरा.
बोल की.
आ, ते अं, मला बिझनेस करायचा आहे.
कशाचा बिझनेस आहे?
मला ॲटो घ्यायचा आहे.
ऑटो?
हा.
अरे आता पाचशे ऑटो झाले, आता होतं का धंदा पाणी?
अहो, होतो की, माझ्या मित्राकडे ॲटो आहे, त्यानं आत्ता दोन घंट्यामध्ये पाचशे रुपये केले. मी करतो, मी काय करतो, तुम्ही काय करू नका, मी ॲटो घेतो.
हा,
हा, तुम्ही मला पैसे द्या, मी पैसे क कमवतो त्याच्यावर आणि तुमचे परतफेड करतो.
ॲटोची किंमत काय आहे अशी?
ॲटो जाईल तरी बी मला वाटतं पाचपर्यंत जाईल.
शाळा किती झाली तुझी?
बारावी झाली की, तुम्ही कुठे शिकू दिलं पुढे?
हो बाबा, ॲटोला काय काय लागते आता हे मला काय माहिती नाही, पण तिला काय बॅच परमिट लागते असं मला कळलं उडत उडत.
तो बोलला, माझा मित्र काढून देतो बोलला. ते सगळं सगळं देतो म्हणला तो, म्हणला माझा ॲटो घे म्हणला.
आणि त्याला
सध्या त्याची जरा अडचण चालली, तो स्वस्तामध्ये ॲटो देतोय.
आणि त्याचे हप्ते
मी भेटतो की त्याच्या हप्ते काम करून देईल की.
बघ बा, तुझ्या आईचा सल्ला घे.
आई कुठे आहे?
बघ असेल घरात,
नाही, बघतो मी आईशी. हो, बोलतो.
बोलवतोय आईला इकडे, मग तिला विचारतो.
आई, ए आयो, इकडे.
काय रे, काय काय झालं? तू तर ना आला का आला ना नुसता असं घोड्या वचित असतो, घाई घाई घाई.
बोलायचं होतं जरा, मला ॲटो घ्यायचा आहे
कसं जातो घ्यायचं?
कामाला.
बघ आता सगळं सोडलं, नाटकाचं काय यायचं डोक्यात आला तुला?
आता काय तुमच्या दोघांचा आधी विचार झाला का काय काय कळा ना,
अरे तू काय आटून फिटू काय नादी लागतो बाबा, छप्पन गाड्या.
मग काय करू, काय करू मग? ॲटोवर पैसे बिशे कमवले होतात, दोन तासामध्ये पाचशे कमवले मित्रांनी.
अरे एक दिवस कमावले, एक दिवस कमाई झाली मग तुला असं वाटतं रोजच होती.
आणि न व्हायला काय झालंय, ॲटो प्रत्येकाच्याला लागते की आता कामाला. घरी बी ॲटो असेल आपल्या, मग कुठं जायचं यायचं आलं की.
तू जायचं सोड, मी काय म्हणते ते
बरं ते ते नको सांगू मला, काही नको सांगू.
कंपनीत लाग बाबा, आठ घंटेचे
नाही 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 नाही, मला ते काही नको सांगू, मला पैसे दे, मी ॲटो घेतो, मी हप्ता फेडल, तुम्ही काय करू नका.
पैसे बी आहेत का? पैसे किती भरायचे? पण
काय माहिती अजून त्यांना नाही सांगितलं काय, पण आपल्याकडे काय पैसे नाही बाबा.
पैसे नाही, मला पैसे करून द्या काही पण, मला ॲटो घ्यायचा मग.
काही पण करून दे.
तुम्ही ठेवलं लाडून, त्याला चेहऱ्याने मागितले की रुपये देताय.
हं. तुमचं तर ना काय झालं का माझ्या डोकं तुझ्यामुळे मला किती बोलणे खावं लागतात बरं यांचे.
ते काय मला नका सांगू, मला ॲटो घेऊन द्या ना, मी चाललो घर सोडून.
बघाय पोरगं तर घर सोडून झाला. कोणते मित्र आहेत रे तुझ्या असे शिंगाने?
आहे माझ्या मित्राचा ॲटो आहे, मी आणतो त्याला उद्या बोलून.
लगेच ऑटो घेऊन येतो का?
हो, ॲटो घेऊन येतो.
अरे त्याचे कागद पत्र दुनिया दार,
तो देतो बोला, तू सगळं करून देतो म्हणला, तुम्ही पैसे द्या, मी घेऊन येतो.
अरे ते लायसन बिसन आहे का तुझ्याकडे?
हा, काढलं सगळं लायसन बेसन.
अरे काय पोरांनी तयारी केली बघ पोरग.
बरं मी लास्ट विचारतो, मला पैसे देणार आहात का नाही तुम्ही?
आपल्याकडे एक रुपया नाही बाबा, दाता माराय पैसे नाही.
मला ते काय माहित नाही, मी चाललो मग घर सोडून, तुम्ही तुमचं बघा, मी काय येत नसतो परत.
काय जाऊ द्या, काय वाटतं का नाही तुम्हाला?
जाऊ द्या, एकूण एक करून खुशाल जाऊ द्या म्हणताय.
आता तो म्हणतो लगेच लगीन करतो, मग काय लगेच लग्न करायचं का?
हो मग बँकेत पैसे काढा द्या त्याला लागते तेवढे.
नाही नाही, बँकेतले पैसे उद्या आपल्या आणि बाणी आली तर आहे का आपल्याला?
पण माग होते ते हात लाखभर रुपये देऊन टाका ना, आहेत ना मस्त तुमचे भेटलेले.
हप्त्यावर गाडी घे म्हणा, मी तुला दहा वीस हजार रुपये देऊ शकतो.
अहो पण त्याला अगोदर भरावं लागते ना.
अरे हप्त्यावर गाडी घेऊ बाबा, हप्त्यावर जर त्याने व्यवस्थित फेडलं ना तर ते लाख रुपये आपल्याला वर्ष शिल्लक राहतात आणि ते धंदा करून फेडीन.
पण मी काय म्हणते, पण त्याला थोडेफार तो का हप्ता म्हणजे का रुपये नाही द्यावा लागायचा का त्याला?
वीस एक हजार रुपये दिले मी.
आणि वीस हजार तो ऐकणार आहे का ते समोरचा?
त्याला किती लागत आहे तेव्हा लायसन पाहिजे त्याने काढले म्हणलं.
मी काय म्हणते, पन्नास हजार रुपये देऊन टाका त्याला. काय चिंगाट आहे, शेवटी त्याच होणार आहे.
बरं आण म्हणा त्याला,
आण काय आण आता ते कोटेशन फोटेशन मला कळत आहे, मला जस काय इथं लागलं सांगायला.
आण आण कोटेशन काढून आण. कोटेशन नको आहे मग आपल्याला काय कळत नाही तर आपण म्हणजे तोंड घालावंच नाही.
मग नाही घालावा ना तर पैसे त्याला द्या, मला बाकीचं माहित नाही. बोलायला गेलं काही पुढचं सांगत आहेत मला.
बघा तुम्ही तुमचं तुम्ही, मी देतो पैसे काय द्यायचे ते.
माणसाकडेच बघत आहे काय करते कधीच इथं. ओ इकडे या. अहो काय तुम्हाला काळजी बिळजी आहे का नाही हो?
आता काय झाले?
अहो त्या पोराला फोन करायचा, काय करायचं
अरे तुम्हाला येडे लागत का काय?
म्हणजे?
ते पोरग म्हणते रिक्षा घ्यायची ना तर लगेच एक लाख रुपये द्यायचे, येईल का रिक्षा एक लाखात?
मी काय म्हणजे पन्नास हजार द्या, पण मी त्याला फोन लाविते आणि त्याला आहे ना बोलून घेते की लय कुटाणा झालेला आहे, सारा सकाळचा गेला, तुम्हाला नाही काळजी, मला इथं अन्न गोड लागाना, गिळलाय नाही गिळलाय, कुठे गेलाय कुठं नाही, रागाच्या भरात पोरं काय काय करतात माहित नाही का तुम्हाला?
आला फोन. पण आपण त्याला आज खर्च किती होतोय काय किती होतोय ते पहिले विचारायचं त्याला.
हो जाऊ द्या, काय होईल ते जाऊ द्या, द्या ना घेऊन रिक्षा.
बरं दे बाबा दे, तुझा जीव नाही राहत त्याच्याशिवाय, दे
तुम्हाला तर नाही कळतच नाही, त्यामुळे त्याला फोन लावू दे.
लाव.
आता कोणत्या सिम मध्ये बॅलन्स आहे काय माहिती.
आता फोन तुमचा का माझा?
अहो तुम्ही माझ्या डोकं केलं आउट. थांबा बाया,
हा, लागला लागला.
हाय जागा. हॅलो हॅलो, अरे कुठे आहे रे प्रमोद?
मी आलो इकडे मम्मी, मी काय येत नसतो आता घरी.
अरे बाबा किती येडवाणी करतो, लहान असल्यासारखं बोलतो रे. घरी नाही यायचं मग तू कुठं राहणार आहे? कुठं येतो सारा सकाळचा?
सांग बाबा त्याला देतो पैसे म्हणून, कुठे नको जाऊ.
ए गाव बिव सोडून नको जाऊ, ते रिक्षाच आहे ना तू करते, तुला ना थोडी पण अक्कल नाही. मी तुझ्या बापाला बरोबर म्हणावलं असं लगेच गेला घर सोडून.
बाबाला विचार बाबा, ते बोलल्याशिवाय कमी येत नाही घरी.
अरे बाबा मी बोलते त्यांना, हो बोला बरं तुम्ही,
हा बाबा ये, देतो पैसे तुला, पण हप्ते भेटले पाहिजे,
हा पेडेल मी पेडेल.
नाही तर काय तुझ्या आईचं खरं नाही बाबा मग.
हा नाही नाही मी पेडेल, मी माझं पेडेल.
चालते मग, ये ये घरी.
हा येतो मी.
लवकर ये रे.
हा येतो मग.
ये तुम्ही माझ्या जीव राग लागा ना बाबा, ये लवकर, ठेव का?
हा.
हा तुम्हाला आहे ना कळतच नाही, मोठे पोरं झाले ना त्यांच्या वा जरी याने चालावं लागत माणसाला.
त्यांच्या पद्धतीने चालावं लागतं, पण थोडंसं आपण पण संयममध्ये राहायचं.
हं.
तो फिरतोय तुकार पोरांमध्ये, रिक्षा घेतली म्हणजे रोजचे पैसे जवळ येणार आहे. ऐका जरा माझं, रोजचे पैसे जवळ येणार आहे.
हं.
जवळ आले की माणसाची खर्चाला प्रमाण नसतं.
मला कळलं ते काय खाणारा पिणारा त्याच्यातला नाही. मग तुम्हाला काय म्हणायचंय ते?
इथून पुढं इथून पुढं जर हप्ता थकला तर त्याला जिम्मेदार मी नाही, मग तुम्ही आहे आणि मग आम्ही.
हं. म्हणजे तुम्ही आम्ही म्हणजे रिक्षा घेणार तो घेणार ना लगेच लगेच लागले अंग काढायला.
नाही विलाजच नाही त्याला काही. एक लाख रुपये द्यायचे आहेत. उद्या तुम्ही आजारी बेजारी पडला तर मलाच लाख खर्च करायचा आहे.
अहो मी काय म्हणते, अजून दिले नाही ती लगेच पुढचं एवढं रान हाकायला लागले.
तुम्ही बघा, देतो एक लाख रुपये. चला
आणि ते झाडू ठेवा नाही तर मग चला त्या गावड्यांना खायला नाही टाकलं काय? हे
ते बघतो, तेच करतो मी. मला ठेवला बैल करून तुम्ही जातो माझा मी.
काय माणूस आहे बया, एक शब्द बोलून देत नाही. पैसे मागायचे म्हणलं का आमच्या नुसते त्याने राधार एवढी लावली आमच्यासाठी. अगो बाई आला काय?
मम्मी
बाबा
जा अब्दुल ताट वगैरे घेऊन ये.
पोराने आणली बाबा.
आता काय मला गाडीतलं कळत नाही बुवा, आता तू कशी काय बरी आहे म्हणलं, तू आणली इथपर्यंत.
अहो बरी म्हणजे त्याचे कागदपत्र बिगदपत्र काय असतात का नाही? बरी म्हणजे काय?
हाय सगळे सगळे मित्राचीच आहे, पप्प्याची गाडी आहे, त्याच्याकडे हाय सगळं दिलं त्यानं, डिकीमध्ये ठेवलंय.
आता त्यांनी दिली म्हणलं ओकेच असेल ना.
ए पप्या गप्या करशील इथं सख्खे भाऊ सख्याला चुना लावी दे नीट नेटकं ते कागदपत्र
असलं असलं काय नाही मम्मी, दोस्त आहे जवळचा आपल्या, विश्वासात गाडी दिली त्यानं, बघून आणली मी सगळी.
आता दिसायला बरं. ती पूजा बिजा करते ना?
नाही पूजा वगैरे नको, मी नंतर रात्री आल्यावर करतो. मी हार वगैरे घेऊन येतो तोपर्यंत.
बरं जा लवकर.
हा जावा तुम्ही, मी घेऊन येतो.
चला हा
मस्त झालंय, पण आता धंदा पाणी कसं काय चाललंय पोराचा?
चांगलं चाललाय.
हप्ते जातात का नक्की?
आता मी कशाला विचारले, आता करीतच असं ना.
हिशोब ठेवायचं काम तुमचं आहे, पैसे तुम्ही घेतात आमच्याकडून, त्यांना दिल्यात. म्हणलं आपल्याला नको उद्योग उद्योग वाढाय चार माणसामध्ये बावकीत मान खाली घालायला.
म्हणजे
हप्ते वेळ गेले पाहिजे, बाकी काय आता.
मग ते बरं त्याला कळत नाही का? तो नाचू नाचू म्हणला मला घ्यायची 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 म्हणलं ते भरणारच ना.
बर बर चालते.
बरोबर काय?
तर काय
प्रमोद काळे इथंच राहतो.
हा
तो रिक्षा त्याचं नाव होय ना?
हा
ते हप्ते भरलेले नाही त्यांनी, सहा महिने झाले.
काय?
हप्ता नाही भरलेला रिक्षाचे.
अहो किती महिने झाले म्हणले आम्ही गाडी घेऊन दोन तीन महिने झाले.
अहो त्याचं पहिलं जी होता ना माणूस, त्यांनी फायनान्स यांच्या नाव केलंय, प्रमोद काळेच्या नाव.
हा वय बघा.
मला नाही बघा, तुम्ही बघा आता.
ते चावी द्या इकडे, ते रिक्षा न्यायची.
ओ नाही नाही ऐका ना जरा.
नाही नाही, त्यावेळी तुम्हाला आमच्याकडून नाही घेता यायची. ते आमचा मुलगा आला, आम्ही विचारतो त्याला. आजच्या दिवस तुम्ही प्लीज माघारी द्या.
अहो, असं कसं घेता येणार नाही? आम्ही तीन महिने तुम्हाला मुदत दिली पुढे.
बरं मी काय,
झाले, पण आजच्या दिवस आम्हाला माणूस दृष्टिकोन घर तर माहिती झाले ना, आम्ही घरीच असतो.
ऐका ना.
थांबा बा तू जरा, आम्ही घरीच आहे.
हा.
तुम्ही उद्या या, उद्या टायमाला मग आमचं पोरगं आलं, आम्ही काहीतरी तडजोड करून तुमचे हप्ते घेऊन जा तुम्ही डायरेक्ट सगळे.
नाही नाही, उद्या नाही होणार. तुम्ही आठ दिवस आम्हाला मुदत द्या. उद्याची उद्या आता आम्ही गरीब माणसं, शेतकरी, एका रात्रीतून आम्ही कुठून पैसे आणणार?
काहीतरी करू. आता तुम्ही पहिल्यांदाच आमच्या घरी आलाय, आम्हाला पण पूर्वकल्पना नाही.
ऐकून घ्या, आठ दिवसांनी तुम्ही या. पण यावेळेस आहे ना जरा आम्हाला सवलत द्या तुम्ही. ठीक आहे, तुम्ही दिली सवलत, घेतलं आम्ही कर्ज. आम्हाला काही पोराने सांगितलं नाही, आम्हाला वाटलं हप्ते जाते म्हणून आम्ही काही लक्ष दिलं नाही.
बरं, आता तुम्ही म्हणताय म्हणून मी मुदत देतो वाढून, पण हप्ता टायमिंगला भरा.
हा, आठ दिवसात.
परतच्या वेळेस आले मी गाडी घेऊन जाईन.
नाही नाही, परत नाही असं काय होणार.
हा चालेल, नाही होणार असं, या तुम्ही या.
हो, चालतंय.
पाणी बिणी देऊ का?
नाही, काही नको. आता मला आणखी बऱ्याच ठिकाणी जायची.
बरं बरं, या.
बरं बरं चालतंय.
त्याला सांगा हप्ता भरून गाडी घेऊन जाईन.
काय करत आता?
बरं जाऊ द्या, हे मंगळसूत्र आहे ना, हे घ्या आणि घाण ठेवा आणि ते हप्ते क्लिअर करा.
द्या. हा, हप्ते क्लिअर करतो आणि असंच तुम्ही पोराला पाठीशी घाला, उद्या घर घाण टाकतो.